भोंगा वाजलाय वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय नेता गाजलाय. सगळ्यांना माहिती आहे प्रसंग. नेता गाजलाय गाजलाय गाजलाय, भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय वाजलाय वाजलाय. पोटा पाण्याची सोडून काम, म्हणा जय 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 श्रीराम जय श्रीराम. थांब रे, काय झालं? जय श्रीराम. थांब, काय करतो तू? मी सुशिक्षित बेरोजगार आहे. बाप काय करतो? तू अभिगारी काम करतो. मग घरी जाय, शिक्षण घे, काम कर. माझी श्रद्धा आहे, आमची बी श्रद्धा आहे. प्रत्येक गावात राम राम म्हटले जाते हो, आणि शेवटी राम नाम सत्य, पण ते राम राम राहिलेलं नाही. जय श्रीराम. सिक्स पॅक, ट्रायसेप, बायसेप, पैलवान झाले राम. खोल चाललं बरं सगळं आता, आता खोल चालू झालं सगळं. तसं नाही, बरोबरच आहे. पोटा पाण्याची सोडून काम, म्हणा जय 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 श्रीराम. घरी सीतेला उपवास, माय बापाले वनवास. घरची अयोध्या जळताना, घरची अयोध्या जळताना, प्रश्न रामाला पडलाय. भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय गाजलाय गाजलाय. नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा. कोणता एक धर्म चुकीचा आहे का? एकाच धर्मावर टीका करणारा पाखंडी असतो. सगळे धर्म चुकीचे आहेत आणि प्रत्येक धर्मात काहीतरी घेण्यासारखं आहे. कबीर त्या काळात सांगून गेले, पाथर पूजे हरी मिले तो मैं पूजू पहाड, घर की चाकी कोई ना पूजे, जाके पीस खाए संसार. दगड पूजल्यानं देव भेटला असता तुम्ही पहाड पूजला असता, हे सांगणारा कबीर फक्त हिंदू धर्मावर लिहितात का? भोंग्यात त्या काळात लिहून गेले कबीर, काकर पाथर जोरी के ये मस्जिद लई बनाय, ताचड मुल्ला बांग दे क्या बहिरा हुआ खुदाय. अल्लाह बहिरा झाला का? मी बोललो, कबीर त्या काळात बोलले. म्हणून सगळे धर्म चुकीचे आहेत आणि प्रत्येक धर्मात काहीतरी घेण्यासारखं आहे. मुसलमान या शब्दाचा अर्थच आहे मुसल्लसे इमान, ज्याचा इमान जिवंत आहे तो मुसलमान. सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि बरकातू. ईश्वर सगळ्यांचं कल्याण करो हे सांगणारा धर्म कधी आतंकवाद निर्माण करू शकत नाही. पण दुर्दैव हे आहे, आतंकवादी दंगली करणारे कधीच त्यांचे त्यांचे धर्मग्रंथ वाचत नाहीत, आणि ज्यांनी ज्यांनी आपापले धर्मग्रंथ वाचले ते कधीच दंगल करू शकत नाहीत.
नेक तू बंदा अल्लाचा. हिंदू सगळे अभ्यासू लोक आहेत ना, हिंदू शब्द अस्तित्वातच नव्हता. हा वाद तुम्ही ऐकला ना? मग धर्म चुकीचा असते का? नाही हो, आपण वाचत नाही. नऊ दर्शनशास्त्र आहेत भारतामध्ये महत्वाचे, सहा आस्तिक, तीन नास्तिकवादी. जे वेदांना प्रमाण मानतात ते आस्तिकवादी, जे प्रमाण मानत नाहीत ते नास्तिकवादी. इथं देवाचा विषय आला का? नाही. आस्तिकवादी सहा, नास्तिकवादीमध्ये बुद्धिझम, जैनिझम चार वाक वेदांना प्रमाण मानत नाही. आणि आस्तिक मध्ये जे आहेत सगळ्यात मुख्य व्यक्ती त्यातले शंकराचार्य, ज्यांनी अद्वैताचा सिद्धांत सांगितला. म्हणजे तू मी भेद नाही, एकम सत बहु विप्रा वेदांती, मार्ग भिन्न असतील तरी सत्य शेवटी एक आहे. याचा अर्थ वर्णव्यवस्था आणि धार्मिक कट्टरता नाकारणारी ही संस्कृती आहे. ही आम्ही वाचलेला आहे का? जवळचा शिष्य नागार्जुन, नागार्जुनांनी शून्यवाद मांडला. तुम्ही सांख्ययोग जर वाचला, वेदांत वाचला तर बऱ्यापैकी सगळ्या समान गोष्टी आढळतात. आपण वाचत नाही. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, हिंदुत्व नहीं है वेशभूषा, ना रंग है ना जात है ना पंथ है ना पक्ष है ना और कोई बात है, यह सत्य है निज तत्व है स्वयं प्रकाश नित्य है, जिस पर खड़ा यह विश्व है वही सच्चा हिंदुत्व है. अल्लाचा कर जिहाद मानवतेचा, बुरसटलेल्या चाली तू जपतो, लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो. बुरसटलेल्या चाली तू जपतो, लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो. बाहेरून विषाचा पेला, बाहेरून विषाचा पेला, कट्टरपंथी यांनी तुला पाजलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. आम्ही भीमाची लेकर, तरी अशिक्षित आमची घर. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. पण घरात पुस्तकं किती आहे? नाही, आमच्या घरात पुस्तकं नाही. संविधान वाचलं का? एवढं मोठं कोण वाचणार आहे? शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हा मंत्र देताना बाबासाहेबांनी सगळ्यात महत्वाचा शब्द वापरलाय, शिका. मध्यरात्री पुस्तकं वाचणाऱ्या बाबासाहेबांना एका मित्रानं प्रश्न विचारला, अख्खं जग झोपलं बाबासाहेब, तुम्ही कधी झोपाल? बाबासाहेब आंबेडकरांचं उत्तर होतं, अरे पिढ्यानं पिढ्या आमचा समाज झोपलेला होता, त्याला जागं करायचं असेल तर कुणीतरी जागलं पाहिजे रे.
मग आम्ही जर बाबासाहेबांचं नाव घेत असू, आमची पुस्तकांशी मैत्री असली पाहिजे. सगळ्यात मोठा विद्रोह जगातला हा आहे की आपल्या पोरांना सुशिक्षित करा, कलेक्टर बनवा, I P S बनवा, राज्यसेवा द्यायला लावा. एकदा एखाद्या गावातला कलेक्टर बनला ना, ते अख्खं गाव हे सुशिक्षित बनतं, स्पर्धा परीक्षा करायला लागतं. आणि एखादा अस्पृश्य समाजाचा पोरगा जर कलेक्टर झाला ना, अख्खा जिल्हा जात निर्मूलन करण्याच्या मार्गावर जाऊ शकतो. वेशीवरल्या पाचोळ्यातून मशाल पेटवली वा भीमा, लेकरांसाठी तू हयात घालवली. आबा वेळ नाही आपल्याकडं, तुम्हाला आवडली लक्षात आलं माझ्या, पण आपल्याकडे वेळ नाही. आम्ही भीमाची लेकर तरी अशिक्षित आमची घर, आम्ही आरक्षण उराशी जपलंय गेलो विसरून आंबेडकर. आम्ही आरक्षण उराशी जपलंय गेलो विसरून बॅरिस्टर. भीम डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यावर घेऊन नाचलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, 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 नेता रयतेचा नाही रकुनी, सगळे एका जमाळी जेमनी. यो पक्षप्रमुख माझा आहे, याचे विचार माझे विचार झेंडूबाम आहे तो, आपला कुणी नाही. या पक्षातले याची पोरगी त्याला दिलेली आहे, त्या पक्षात त्याचा तो जवाई आहे, एकमेकाचे नातेवाईक आहे ते. बरेच जण माझे मित्र आहेत, अहो पार्टनरशिप मध्ये व्यवसाय आहेत त्यांचे, संध्याकाळी एकाच टेबलावर बसतात जेवायला, सगळेच पेतात असं. सगळे कार्यकर्ते कोण आहेत तुमच्यामध्ये? हातवर करा बरं कार्यकर्ते. नाही नाही, कार्यकर्ते म्हणजे जगातला सगळ्यात निर्मळ मनाचा माणूस म्हणजे कार्यकर्ता, ज्याला वाटतं पक्ष हा आपल्याच खांद्यावर उभा आहे. तिसऱ्या दिवशी त्याला कळतं आपला नेता कोण्या पक्षात गेला. एक कार्यक्रम झाला, चहा घ्यायला आम्ही बसलो, एक पोरगा चहा घेऊन आला, माझा मित्र आहे आमदार. एक चहा घेता घेता त्यानं मला ओळख दिली करून, सगळे कार्यकर्ते ऐका, त्यानं ओळख दिली करून, अनंत भाऊ तालुक्यातल्या सगळ्या तरुणांची जबाबदारी याच्या खांद्यावर आहे म्हणे, वाघ आहे आमचा वाघ. वाघ चहा घेऊन आला होता.
डरकाळी फोडली वाघानं, वाघ निघून गेला. जेवणाची व्यवस्था करायला. मग ह्यो म्हणे पैशाची जुळवाजुळव लय गरजेची असते म्हणे अनंत हो, हे असे पाळून ठेवायला लागतात जवळ. खोटा बोलणारा माणूस आहे का? कबीर, तुकोबा, बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, संभाजी महाराज सांगणारा माणूस आहे, खोटं बोलणार नाही. पण त्या नेत्याचं नाव सांगत नाही, कारण इलेक्शन मध्ये त्याचं पुढे अवघड आहे म्हणून, किंवा त्याला मी कुठं दिसलो तर मग माया अवघड आहे. नेता रयतेचा नाही रकुनी, सगळे एकाच माळीचे मनी. दंगलीत मरणारा नेत्याचं पोरग पाहिलं का तुम्ही? कधी पक्ष न तत्व बदलतील याची देवाला नाही रहमी. कुंकू एकाच्या नावाच माती, कुंकू एकाच्या नावाच माती, गर्भ दुसऱ्याच्या नावाचा धरलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. रामा भीमाना अल्लाह हसतो, गावी एकाच ताटात बसतो. शेवट गावात जात धर्म एवढ्या इंटेन्सिटी नाहीत का? अहो प्रत्येक जाती धर्माचे आपले मित्र नाहीत का? मी ज्या गावात राहतो, छोटस गाव आहे माझं, माझ्या घरापुढे मुदस्सीर नावाचा मुसलमान समाजाचा माझा जिवलग मित्र आहे. आमच्या गणपती मंडळाचा अध्यक्षच होता काही दिवस अशफाक. सुशील दामोदर, सागर दामोदर बौद्ध समाजाचे मित्र आहेत. सिकंदर शाह, गुलाब शाह फकीर समाजाचे मित्र आहेत. सुनील मातंग समाजाचा मित्र आहे. खंडू मातंग समाजाचा आहे. शिवा पाटलाचा आहे. आम्ही सगळे एकमेकाच्या ताटात जेवलो लहानपणापासून, शाळेत एकामेकाच्या टेबलावर बसलो, एकमेकाचा डबा खाल्ला, आम्हाला कधी एकमेकांची भीती वाटली नाही. पण आज दिल्लीवरून आम्हाला कोणीतरी सांगतं धर्म खतरे में है. मग आम्हाला वाटते गावात मुसलमानांची संख्या वाढली काय? काल कमी होते, आज जास्त झाले काय? लोकशाही धोक्यात आली. धोक्यात काहीच नाही, धोक्यात फक्त राजकीय लोकांची सत्ता असते. अरे वो मंदिर का प्रसाद भी खाता है, मस्जिद की खीर भी खाता है, वो भूखा है साहब, उसे मजहब कहाँ समझ में आता है. उपाशी माणसाचा भाकरीपेक्षा मोठा धर्म नाही दादा. गांधीजींनी सांगितलं आणि त्या गांधीजींना बी शेंबडे पोरं नाव ठेवतात. अहो गांधींना विरोध करायचं म्हटल्यावर कमीत कमी बाबासाहेबांसारखं वाचन तरी असलं पाहिजे ना.